महाराष्ट्राच्या राजकारणात नक्की चाललंय काय तेच कळत नाही. आपण क्षुल्लक गोष्टींवर राजकारण करतो, पण आताच्या घटकेला महाराष्ट्रावर 9 ते 9.25 लाख कोटींचं देणं आहे, त्यावर कुणीच बोलत नाही. आपले आता जे अर्थमंत्री आहेत ते 10वी पास आहेत, त्यांना काहीच कळत नाही. त्याचे असेट साईड काय आहे, लायबिलिटीज काय आहेत, एवढे 9 लाख कोटी आपण परत आणणार कुठून, याची डेट आपण कमी करणार कशी, याकडे बघायला त्यांच्याकडे वेळच नाहीये किंवा कळतच नसेल. मला त्यांच्या शिक्षणावर टीका करायची नाहीये, पण अर्थकारण त्यांना खरंच कळतं का, हा मूळ प्रश्न आहे. मंडळी, ही खोचक वाक्य आहेत सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांची. रविवारी त्या पुण्यात आल्या होत्या. त्यावेळी त्यांनी माध्यमाशी संवाद साधताना राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार टीका केली आहे. या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी राष्ट्रवादीच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar मैदानात उतरल्या. त्यांनी ट्विटरवर भावनिक ट्विट करत अजितदादांची पात्रता काय आहे हे सांगितलंय. rupali chakankar नक्की काय म्हणाल्यात, त्यावर anjali damania यांनी पुन्हा अजितदादा व rupali chakankar यांना कसं कोंडीत पकडलंय, याच मुद्द्यावरून ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी दमानियांना काय चॅलेंज केलंय, सगळी स्टोरी पुढच्या काही मिनिटात पाहूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार आणि सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांच्यातील संघर्ष काही नवीन नाहीये. वेगवेगळ्या मुद्द्यांवरून अजितदादांवर टीका करण्याची एकही संधी anjali damania सोडत नाही. आताही त्यांनी टीकास्त्र सोडलंय आणि तेही थेट अजितदादांच्या शिक्षणावर आणि पात्रतेवर. दमानियांचा हा घाव राष्ट्रवादीतील अनेकांच्या जिव्हारी लागला असेल, पण याला प्रत्युत्तर देण्यासाठी पहिल्यांदा पुढे आल्या त्या rupali chakankar. त्यांनी एक्सवर भावनिक पोस्ट करत म्हटलंय की आदरणीय अजितदादा पवार यांच्या वडिलांचं हृदयविकारानं दुःखद निधन झालं. त्यावेळी अजितदादा कोल्हापूर येथे शिक्षण घेत होते. वडिलांच्या निधनानंतर दादांनी शिक्षण अर्ध्यात सोडलं. त्यामुळे कोणीही अजितदादा यांच्यावर या मुद्द्यावरून टीका टिप्पणी करावी असा हा विषय नसून ही त्यांच्या जीवनातील अतिशय संवेदनशील घटना आहे. शिक्षण सोडून बारामतीमध्ये आल्यावर दादांनी शेती करायला सुरुवात केली, पोल्ट्री व्यवसाय वाढवला, वेगवेगळी पिके घेतली. मग त्यांनी राजकारणाचा मार्ग निवडला. गणितात अतिशय हुशार आणि इमारती, रस्ते, पूल आदींच्या बद्दल इंजिनियरलाही लाजवेल असा अभ्यास असणारे अजितदादा आहेत. त्यांचा दृष्टिकोन हा कायमच काळाच्या पुढे बघण्याचा राहिलेला आहे. शिक्षण आणि कृषी क्षेत्रात AI वापरण्यासाठी आग्रही असणारे अजितदादा पवार आहेत. त्यांना भविष्याचा अचूक वेध घेता येतो तो त्यांच्या अभ्यासू आणि चौकस दृष्टिकोनामुळेच. चाकणकरांनी या शब्दात अजितदादांची पात्रता सांगितली. आता यावर शांत बसतील त्या anjali damania कसल्या? त्यांनी चाकणकरांना रिप्लाय देत म्हटलं की अजितदादा जर शेती तंत्रज्ञानात परफेक्ट असतील तर मग त्यांनी कृषी मंत्री जरूर व्हावं. अर्थ मंत्रालय हा खूप महत्त्वाचा आणि अतिशय गंभीर विषय. यातील सगळ्या बाबी समजण्यासाठी अर्थशास्त्राचा अभ्यास किंवा ज्ञान असणं आवश्यक असतं.
दमानिया एवढ्यावरच थांबल्या नाही, तर राज्यावरील कर्ज कसं फेडणार असा सवाल उपस्थित करत त्यांनी एक उदाहरणच दिलं. स्वित्झर्लंड हा देश 41,285 चौरस किलोमीटर आहे आणि महाराष्ट्र हे राज्य 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. म्हणजेच आपले महाराष्ट्र राज्य हे स्वित्झर्लंड या देशाच्या तुलनेत 8 पट मोठं आहे. असं असताना स्वित्झर्लंडची GDP 83,33,000 कोटी आहे आणि महाराष्ट्राची GDP 42,67,000 कोटी आहे, म्हणजेच अर्ध्यानेच आहे. याशिवाय आता महाराष्ट्रावर कर्ज आहे 9,32,000 कोटी रुपये. ते कसं कमी होणार यासाठी काही ब्ल्यू प्रिंट आहे का, असा थेट सवाल सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी rupali chakankar तसंच अजित पवारांना विचारलाय. आता यावर चाकणकर दमानिया यांना काही उत्तर देतात की शांतच बसतात ते पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्या अजून तरी बोलल्या नाहीयेत, पण चाकणकर आणि anjali damania यांच्यातील वार पलटवार पाहून ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी यात उडी घेतली आहे. त्यांनी म्हटलंय की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आतापर्यंत ज्या पद्धतीनं अर्थ खातं सांभाळलंय ते पाहता त्यांच्या शिक्षणावर शंका घ्यावी असं काही कारणच नाहीये. पण तरीही काहींना त्यांच्या शिक्षणावर प्रश्न उपस्थित करायचे असतील तर ते नक्की करावेत. मात्र तसे प्रश्न उपस्थित करत असताना देशाच्या पंतप्रधानांच्या डिग्री संदर्भात ज्या अनेक शंका कुशंका आहेत त्यावर सुद्धा प्रश्न उपस्थित व्हायला हवेत. Anjali Damaniयांकडून अपेक्षा असेल की त्यांनी किमान एकदा तरी मोदीजींच्या शिक्षणाबद्दल सुद्धा प्रश्न विचारावा. आता दमानिया अशी हिंमत खरंच करतील का तेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान अजित पवारांच्या शिक्षणावर प्रश्न उपस्थित केल्यानंतर रुपाली चाकणकरांनी मैदानात उतरून ज्या पद्धतीनं प्रत्युत्तर दिलं त्याची सोशल मीडियावर चांगलीच चर्चा रंगली आहे. तसंच महाराष्ट्रावरील भलं मोठं कर्ज फेडण्यासाठी rupali chakankar किंवा अर्थमंत्री अजित पवारांकडे काही ब्ल्यू प्रिंट आहे का, असा जो सवाल दमानिया यांनी विचारलाय त्यावर चाकणकर काही बोलतील का? या सगळ्या विषयात तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.